Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण खूपच महत्त्वाचा असा टॉपिक डिस्कस करणार आहोत. जर तुमच्या घरात वय वर्ष 1 ते 5 या वयोगटातील लहान मूल असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. ज्या घरामध्ये लहान मूल असतं त्या घरात एक प्रश्न हा प्रामुख्याने विचारला जातो की तुमचं मूल शाळेत जातं का किंवा कितवीला जातं किंवा का कुठल्या शिशूला घातलेलं आहे, हा ह्या प्रकारचा प्रश्न असतो. आणि खूपदा जर मुलं शाळेमध्ये जात असतील तर काहीच हरकत नाही, परंतु जर मुलं शाळेमध्ये जात नसतील तर खूप साऱ्या लोकांना हा प्रश्न पडतो की मग कधी शाळेची सवय लागणार. परंतु सगळ्या पालकांना हे सजेशन असेल की एक वय असतं की त्याप्रमाणे आपले ऑर्गन्स डेव्हलप होत असतात आणि जेव्हा आपण शाळेचा विचार करतो त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला मेंदू. आणि जर मेंदूचा परिपक्व असा विकास झाला नाही आणि त्याआधीच जर आपण त्याच्यावरती भार द्यायला सुरुवात केली तर पुढे जाऊन तुमच्या लहान मुलाला त्याचा त्रास होणार आहे. त्यामुळे शाळेची घाई अजिबात करायची गरज नाही आहे, कारण आजकाल शिक्षणाच्या नावाखाली अगदी मोठमोठ्या संस्था असतात त्यासुद्धा पैसे उकळतात. मग तुम्ही अगदी लहान मुलाच्या शिक्षणावरती तुम्ही एवढे जास्त खर्च करण्याची काहीच गरज नसते की जे की 2.5-3 वर्षाच्या मुलाला ज्याला स्वतःचं काही कळत नसतं त्याला जर तुम्ही शाळेत नेऊन बसवलं तर काय होणार आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो. असे म्हटले जाते की जो बुद्धीचा विकास आहे तो चार वर्षांच्या पुढे होतो. म्हणजेच काय तर 4 वर्षापर्यंत लहान मूल आपण जे सांगत असतो त्याच पद्धतीने ऐकत असतं किंवा आपल्याला कॉपी करत असतं. आपण जे वागत बोलत असतो ते आपल्यासारखंच वागण्याचा प्रयत्न करत असतं. एक 4 वर्ष ज्याला आपण सिग्निफिकंट एज म्हणतो त्यानंतर ना त्याला स्वतःचं असं समजायला लागतं किंवा जे इतर गोष्टी असतात त्या कळायला लागतात. त्यामुळे ज्यावेळेस मुलं घर सोडून बाहेरच्या दुनियेत जाणार असतात म्हणजे की शाळेत, तर ते वय वर्ष 4पर्यंत ठीक आहे, त्याच्या आधीच शाळेमध्ये घालण्याची गरज नसते. आता प्ले ग्रुप असतील, सिनियर KG, junior KG, खूप सारे असे हे असतात की 2.5 वर्षाचं मूल झालं की लगेच शाळेमध्ये नेऊन घालायचं. परंतु ते मूल त्या गोष्टींना इतकं जास्त घाबरलेलं असतं की काही दिवसांनी त्याला शाळासुद्धा नकोशी वाटते. आणि म्हणूनच जेव्हा पूर्वीच्या काळी 5 वर्ष असेल, त्यानंतर 6 वर्ष असेल आणि आता गव्हर्मेंट असा विचार करते की कमीत कमी तुमचं मूल हे 7 वर्षाचं असायला हवं आणि त्यानंतरच तुम्हाला जी पहिलीची ॲडमिशन आहे ती भेटणार आहे. मग तुम्ही ॲडमिशन कुठल्याही ह्यानी करा, इंग्लिश मीडियमला करा, मराठी मीडियमला करा किंवा उर्दू मीडियमला करा, परंतु जे मुलाचं वय आहे ते तुम्हाला मिनिमम आत्ता जे आहे ते 6 आहे, परंतु गव्हर्मेंटचा असा विचार चालू आहे की ते 7 करायचं आहे. कारण जे आपण फॉर्मल एज्युकेशन घ्यायचं म्हणतो त्यासाठी मुलाचे बुद्धी आहे ती 6व्या 7व्या वर्षापासून विकसित होण्यासाठी सुरुवात होत असते. आणि म्हणूनच जर ह्या गोष्टींना सरकार इतकं सिरियसली घेत असेल तर मग आपण तर पॅरेंट आहोत, मग आपण पण तितकं सिरियसली घ्यायला हवं आहे. फक्त लोक विचारतात म्हणून मुलांना शाळेत नेऊन बसवायची अजिबात गरज नाही. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही त्यांना घरी देखील शिकवू शकता, कारण हल्ली सिनियर KG junior KGच्याच fees एवढ्या आहेत. जर तुम्ही लहान वयात शिक्षणाला इतका जास्त खर्च केलात तर मोठेपणी शिक्षणासाठी काय उरणार आहे, हा देखील प्रश्न आहे. त्याचप्रमाणे खूप साऱ्या पालकांचा असा आग्रह असतो की मुलं इंग्लिश मीडियमला शिकवायची आणि खूपदा असं होतं की अगदी पहिलीपासनं इंग्लिश मीडियमला ॲडमिशन घेतली जाते आणि चौथी पाचवीला जाऊन समजतं की मूल चालत नाही आहे इंग्लिश मीडियमला. मग परत इंग्लिश मीडियम नाही तर सेमी इंग्लिश, आणि सेमी इंग्लिशलाही नाही जमलं तर पुन्हा मराठी मीडियम. परंतु असा एका रिसर्चनंतर प्रूफ झालेला आहे की जे काही लहान वयामध्ये आपल्याला शिक्षण भेटत असतं ते आपल्याला आपल्या मातृभाषेतनं जर भेटलं तर त्याचा जास्तीत जास्त आकलन जे असतं ते मुलांमध्ये होत असतं. म्हणजेच जर आपली मातृभाषा मराठी आहे तर आपल्या मुलांना मराठीतून शिकवलेलं कळणार आहे. जर त्या आपल्याला माहीत आहे की आपल्या संपूर्ण भारतामध्ये प्रत्येक रिजननुसार वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. त्यामुळे ज्या ज्या भाषांमध्ये ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या त्या भाषांमध्ये लहान मुलं शिकवली जाऊ शकतात. आणि पाचवीला जाऊन तुम्हाला पुन्हा एक चॉईस असतो की तुम्हाला कुठलं मीडियम पुन्हा चूज करायचं, किंवा आठवीला गेल्यानंतर पण हा ऑप्शन असतो. त्यामुळे असं काहीच नाही की पहिलीपासनं इंग्लिश आलंच पाहिजे, कारण इंग्लिश ही फक्त एक भाषा आहे, ते काही ज्ञान नाही. त्यानंतरनं सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न म्हणजे किंवा विषय म्हणजे आपल्याला माहीत असेल की आपलं 12वीचं बोर्ड असेल, आपलं महाराष्ट्र स्टेट बोर्ड असेल, खूप साऱ्यांचं CBSE board असतं, ICSE board असतं, किंवा जे आपलं आर्मीचं आहे, आपण ज्याला कॉन्व्हेंट स्कूल वगैरे म्हणतो, ही जी कुठल्याही तुम्ही याच्यातनं शिका, ज्यावेळेस तुम्हाला प्रोफेशनल एज्युकेशन घ्यायचं असतं त्यावेळेस युनिव्हर्सिटी एकच असते. त्यामुळे जरी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने जरी गेलात तरी जाण्याचे मार्ग जरी वेगवेगळे असले तरी पोहोचण्याचा जो पॉईंट आहे तो एकच असतो की तुम्हाला प्रोफेशनल एज्युकेशनला ॲडमिशन घ्यायचं आहे. आणि मग जर पॉईंट तोच आहे तर मग तुम्ही इतर खर्च वाढवण्याची काहीच अशी गरज नाही आहे. त्याचप्रमाणे कमीत कमी पाचवी सातवीपर्यंत तरी तुम्हाला तुमच्या पाल्याचा अभ्यास घेता येईल इतपत तरी आपलं आपल्या आपण ठाम असायला हवं. कारण पाचवीपर्यंत मुलं स्वतःहून अभ्यास करत नाही, त्यांचा अभ्यास हा करून घ्यावा लागतो, मग शाळेत असो किंवा घरी असो. आणि एक स्वतःचा अभ्यास करण्याची सवय लागण्यापर्यंत, त्यांचा अभ्यास घेण्यापर्यंत तरी पालकांना आलं पाहिजे. आणि जर तुम्ही त्यांना इंग्लिश मीडियमला टाकलं तर पालकांनाच काही येत नसतं तर मुलांना काय शिकवणार हा पण प्रश्न असतो. आणि मग एक ऑप्शन आणखीन एक बाहेर पडतो, तो म्हणजे ट्युशन लावायचा. आणि ज्यावेळेस बाहेरच्या ट्युशन लावल्या जातात त्यावेळेस फक्त आणि फक्त पैसाच जातो, कारण त्यांना काहीच घेणं देणं नसतं तुमच्या पाल्याला किती येतंय किंवा काय येतंय. त्यांना फक्त जी टॉपर मुलं असतात त्यांचा रँक त्यांचा ठरलेला असतो की जो त्यांच्याच प्रयत्नांनी आलेला असतो त्या मुलांच्या. त्यामुळे तुम्ही स्वतः हा विचार करण्याची गरज आहे की खरंच आपल्याला किती येतं आहे आणि आपण आपल्यावरनं आपल्या पाल्याला किती शिकवू शकतो, यावरनं जे काही विचार आहे तो करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षण हे आपण स्वतःहून किती आपल्यात आत्मसात करण्याची किती गरज आहे हे पाहायचं आहे. तुम्ही वरून कितीही शिकवलं तरी परंतु जोपर्यंत ते मुलगा स्वतःहून घेणार नाही आहे तोपर्यंत त्या शिक्षणाचा काहीच फायदा होत नसतो. आणि असं नाही आहे की फक्त शिक्षण, जर त्याच्याकडे दुसरे काही कलागुण असतील तर नक्की त्यांना वाव द्या, कारण त्यामध्ये सुद्धा खूप जास्त प्रावीण्य मिळवता येतं. एक वेळ शिक्षण कमी राहिलं तरी चालेल, ज्याला आपण पुस्तकी किडा म्हणतो, परंतु ज्या इतर व्यवहार ज्ञानाच्या गोष्टी आहेत त्या तुमच्या पाल्याला जरूर शिकवा, कारण जीवन जगताना तेच कामाला येतं. आणि सगळ्यात महत्त्वाची जाता जाता शेवटची गोष्ट म्हणजे डिसिप्लिन. शिक्षणाबरोबर जर का डिसिप्लिन असेल तरच त्या शिक्षणाला अर्थ आहे. आणि म्हणूनच आपल्या मराठीत एक सुंदर अशी म्हण आहे की विद्या विनयेने शोभते. कारण जर आपल्यामध्ये सेल्फ डिसिप्लिन असेल तर आणि तरच त्या शिक्षणाला अर्थ आहे. त्यामुळे जे काही बालसंस्कार असतात किंवा जे मूल्य शिक्षण आपण म्हणतो की जी नीती, आपली जी नीतिमत्ता असते किंवा जे काही रोजचे वागणुकीचे नियम असतात ते आपण आपल्या पाल्याला जरूर शिकवा. कारण जे पुस्तकातलं ज्ञान आहे ते कोणीही शिकू शकतं, परंतु जीवन जगताना जे काही मॉरल असतील, इथिक्स असतील ते आपण आपल्या पाल्याला शिकवणे खूप जास्त गरजेचे आहे. कारण ह्या सगळ्या गोष्टींना फक्त आणि फक्त लहान वयातच आपण शिकवू शकतो. एकदा का सवय लागून गेली, चांगल्या गोष्टी असतील किंवा वाईट असतील, त्या आहेत तशा पुन्हा आयुष्यभर राहतात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असेल तर त्याला स्वयंशिस्त ही लावणं खूप जास्त गरजेचे आहे. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आपण पाहिला की जो ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहे 1 ते 5 वयोगटातील त्यांच्यासाठी. परंतु आपल्याला माहीतच असेल की लहान मूल हे मातीच्या गोळ्याप्रमाणे असतं, त्याला आपण आकार देऊ तसं ते आकार घेत असतं. त्यामुळे जर का तुम्ही तुमच्या घरामध्ये लहान मूल असेल तर तुम्ही स्वतः त्यांच्यासाठी एक रोल मॉडेल व्हा, कारण ते तुम्हाला पाहून मोठे होत असतात. त्यामुळे त्यांच्यापुढे आपण काय वागतो, कसे वागतो हे खूप जास्त इम्पॉर्टंट असतं आणि ते आपल्याला हुबेहूब कॉपी करत असतात. त्यामुळे त्यांच्यासमोर फक्त त्यांच्यासमोर वागायचं म्हणून नाही, तसंही एक माणूस म्हणून जर आपण चांगले वागलो तर आपली पाल्य देखील चांगले वागतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षणाचा जो लोड आहे त्यांना लहानपणापासून देण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण शिक्षण ही अशी गोष्ट आहे जी स्वतःहून घेतली तरच घेता येते, अशी कोणीतरी जबरदस्तीने लादली म्हणून घेता येत नाही. आणि त्याचा जर का अतिप्रमाण झालं तर त्याचा ऱ्हास होऊ शकतो. त्यापेक्षा आणि देव देताना असं काहीच नाही की फक्त बुद्धी देतो, बुद्धीबरोबर कलागुणसुद्धा देतो आणि म्हणूनच जर तुमच्या पाल्यामध्ये इतर काही कलागुण असतील तर त्यांना नक्की वाव द्या. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.